नमस्कार. चला आज आपण बघणार आहोत तुमची जन्मतारीख, तुमचा जन्म घेण्याचा दिवस एवढा विशेष का आहे आणि काय बरं या तारखेमध्ये लपलेलं आहे, काही काही दैवीय संकेत आहे ज्यांनी आपल्याला आपल्या स्वतःबद्दल बरंच काही माहिती पडू शकतं. ठीक आहे, आज आपण तेच बघणार आहोत की तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला कुठला दिवस तुमच्यासाठी चांगला आहे, तुमचं कॅरेक्टरिस्टिक कसं आहे, तुमच्यासाठी कोणता रंग चांगला आहे, कोणते दिवस चांगले आहेत, हे सगळं आपण बघणार आहोत. ओके, तर चला मग सुरू करूया आपण ह्या विशेष जर्नीला, एका यात्रेला की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या जन्मतारखेनुसार जाणून घेऊ शकता आणि ती जी दैवीय एनर्जी आहे त्या गोष्टींना आपल्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करू शकता. चला आता आपण बोलणार आहोत नंबर 8 बद्दल. कोण असतात बरं नंबर 8 वाले? ज्यांचाही जन्म कुठल्याही महिन्याच्या 8 तारखेला, 17 तारखेला किंवा 26 तारखेला झालाय, ती लोक नंबर 8 नी रूल होतात. नंबर 8चा जो स्वामी आहे तो शनी म्हटला जातो. ओके, शनीनी रूल होतात कुठेतरी ही लोक. तर ह्या लोकांचं मोस्टली असं बघितलं जातं. आता शनीसारखा जर प्रिन्सिपल असेल, तुमचा गुरु असेल, तर तुम्ही विचार करा लाईफ कशी असेल तुमची, है ना. थोडंसं स्ट्रगल, थोडंसं ऑब्स्टिकल, एक्स्ट्रा मेहनत, एक्स्ट्रा एफर्ट ह्यांना लहानपणापासून करावी लागतेच लागते. ठीक आहे, आणि हार्ड वर्किंग खूप जास्त असतात, म्हणून हे लोक ना पहिलेच रेडी होऊन आलेले असतात. ठीक आहे, आणि खूप वेळा असं म्हटलं जातं की शनी असल्यामुळे ना तुमचे कार्मिक कुठेतरी जुडलं जातं. तर असं नेहमी मी म्हणत असते लोकांना की जर तुमचं 8 जन्मतारीख असेल ना तर नक्की तुम्ही ना ओल्ड सोल असाल. ठीक आहे, म्हणजे एक जुनी सोल नसते का, तशा टाईपचं, जिचे खूप सारे जन्म झालेत मागचे, खूप सारे लेसन लर्न केलेत, पण त्याचबरोबर तुम्हाला काही लोकांशी ना जेव्हा आपण जन्म घेतो तेव्हा खूप चांगल्या गोष्ट करतो, काही चुकीची गोष्ट करतो, त्या चुकीच्या गोष्टी रिटर्न बॅक करण्यासाठी किंवा त्याला नीट करण्यासाठी आपल्याला जन्म घ्यावा लागतो. जेव्हा अशा गोष्टी खूप जास्त जमतात ना त्यावेळेला माणूस शनीच्या अंडर येतो. ठीक आहे, तर नेहमी असं होतं ह्यांच्या बरोबर की थोडं स्ट्रगल जास्त, मेहनत जास्त, वेळ लागतो प्रत्येक गोष्टीला, डिले होतं ह्यांच्या आयुष्यामध्ये. ठीक आहे, शनी प्लॅनेट पण आपण बघितलं तर कसं आहे ना, थोडं स्लो मुव्हिंग आहे, हळूहळू चालतो, त्यामुळे ह्यांच्या आयुष्यात पण थोडं स्लो गोष्टी घडतात. ठीक आहे, खूप डेस्परेट असतात, मेहनती असतात, खूप मेहनत करतात, पण ना तसं फळ त्यांना भेटत नाही, किंवा भेटतं तर थोडं उशिरा भेटतं, पण जे भेटतं ते 100% चांगलं असतं. म्हणजे जे शनी देतात ना, जेव्हा शनी देण्यावरती येतात ना तेव्हा छप्पर फाडके अशा टाईपचं म्हटलं जातं. त्याचबरोबर असं बघितलं जातं की हे लोक दयाळू खूप जास्त असतात, लोकांबद्दल खूप जास्त विचार करतात, एक सामाजिक कार्य करायला ह्यांना खूप जास्त आवडतं, समाजासाठी काहीतरी करायला खूप जास्त आवडतं ह्या लोकांना. ओके, लोकांसाठी करायचंय, चांगलं करायचंय, आणि ह्या लोकांनी नेहमी असं करायला पण पाहिजे. स्वतःच्या काही मिळवलं तुम्ही एका चपातीतून निम्म्यापेक्षा कमी थोडीशी तरी तुम्ही ना लोकांना द्या. यांनी काय होणार, जे कर्म तुमचे घेऊन आलात ना तुम्ही, ते लवकर लवकर रिझॉल्व्ह होण्यात मदत भेटेल. ओके, तर हे नेहमी ॲडवाईस करत असते मी लोकांना. शनी प्रधान लोक जे येतात माझ्याकडे त्यांना मी नेहमी सांगत असते की गिवर बना नेहमी, है ना. आणि चुकीच्या गोष्टींना जाऊ नका, म्हणजे चुकीच्या ठिकाणी जाऊ नका, चुकीच्या लोकांबरोबर राहू नका, संगती चांगली ठेवा आपली. लहान मुलं पण असेल जर तुमची 8 नंबरची, तर नेहमी तुम्हाला लक्ष ठेवायला पाहिजे. Because असं बघितलं जातं की शनी जर प्रिन्सिपल आहे, है ना, तो खूप जास्त कडक लक्ष ठेवतो. ठीक आहे, 4 गोष्टी माझ्याकडनं बिघडल्या, 4 गोष्टी मी चुकीचं केलं, 4 गोष्टी 8 नंबरवाल्यांनी चुकीचं केलं, तर असं नेहमी होतं की त्यांचा लवकर लक्ष जातं, ठीक आहे, लोकांचं ह्यांच्याकडे की अरे हा चुकला, है ना, ह्यांच्या चुका पकडल्या पण जाणार, ह्यांना शिक्षा पण भेटणार ऑन the spot. ठीक आहे, तर ह्यांच्या चुका नेहमी ना म्हणजे लपून राहत नाही, असं नेहमी बघितलं जातं. आणि म्हणून ह्या लोकांनी एकदम विचारपूर्वक आपले मित्र वगैरे बनवावे. ही लोक थोडे असतात पण म्हणजे तेवढे मेच्युरिटी असते, पण हा प्रॉब्लेम होतो ह्यांच्या बरोबर. ह्यांनी नेहमी चांगल्या पद्धतीने राहायला पाहिजे, नाही तर शिक्षा त्यांना लगेचच्या लगेच भेटते. ओके, हे लोक खूप गिवर असतात, खूप जास्त ना लोकांना देणं ह्यांना आवडतं. तर लोक कुठेतरी ना असं होतं, ह्यांना वाटतं की ह्या लोक ना फायदा उचलतात माझा. ठीक आहे, की मी म्हणजे लहानपणापासून पण एक छोटासा केक आहे, है ना, ह्यांना डिस्ट्रीब्यूट करायचं तर हे आपल्या ताटातलं पण देऊन जाऊ दे, खाऊन टाक. ओके, पण लोक मग ना यूज टू होऊन जातात. लोक ह्यांनाच म्हणतात तूच कॉम्प्रोमाइज कर. तर ह्यांना लहानपणापासून कुठेतरी ना कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी कॉम्प्रोमाइज करत यावं लागतं, अशा टाईपचं ह्यांना फील होतं रिटर्न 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 मध्ये. अशा टाईपचं, म्हणजे असं नाहीये की सगळंच खराब असेल ह्यांच्या लाईफमध्ये, गोष्टी होतात पण चांगल्या, पण ह्या लोकांना हार्डवर्क मेहनत खूप जास्त करावी लागते. ओके, आणि एक ऍक्सेप्टन्स आला ना की हे माझ्याच कर्माचे फळ आहेत, ठीक आहे, मला भुगतायचंय आणि मला पुढे चांगलं करायचंय. जेवढ्या फटाफट आणि जेवढं चांगल्या रीतीने शुद्ध मनाने करताल ना तुम्ही त्या गोष्टी, तेवढं तुम्ही लवकर अपलिफ्ट होताल किंवा चांगलं होईल तुमच्या आयुष्यामध्ये, असं बघितलं. ह्या लोकांना एक ऍडवाइस द्यायचा म्हटला ना तर मी नेहमी यांना म्हणत असते की पैशाला घेऊन रिलेशनशिपमध्ये लोकांवरती भरोसा करू नका, है ना. इनफॅक्ट your आसपासचे लोक, जवळचे लोक पण तुम्हाला धोका देऊ शकतात, अशा टाईपचे असतात हे लोक ना. करताना खूप करतात लोकांसाठी, पण समोरून जेव्हा ह्यांना गरज असते ना तेव्हा ह्यांना फील होईल की ह्यांचे आई वडील पण त्यांच्यासोबत उभे नाही आहेत, त्यांचे फॅमिली मेंबर्स पण त्यांच्यासोबत उभे नाही आहेत, ज्यांच्यासाठी तुम्ही खूप काही केलं पण ती लोक तुमच्यासाठी नाही आहेत त्या त्या वेळेला जेव्हा तुम्हाला गरज असते. ठीक आहे, this is all karma. ठीक आहे, this is also part of karma. त्यांना let go करा, माफ करा आणि पुढे चला, है ना. सोल्युशन बघा प्रॉब्लेमचं आणि जेवढं पुढे जाताल तेवढं लाईफ इझी होत जाईल. मोस्टली यांचं असं बघितलं जातं की 30 नंतर they feel stable, ठीक आहे, सगळे कर्मा वगैरे थोडे कमी होतात आणि लाईफ थोडं बेटर होतं. पण ह्यांना ना पार्टनरशिप वगैरे नाही करायला पाहिजे. रिलेशनशिप पण खूप विचार करून 30 नंतरच केलं तर खूप चांगलं, अशा टाईपचं आपण म्हणू शकतो, जेणेकरून धोके वगैरे कमी भेटतील. ठीक आहे, तर ह्यांच्यासाठी करिअर जर आपण बघितलं तर लोखंडाशी रिलेटेड एनिथिंग, जमिनीशी रिलेटेड एनिथिंग, शेती झालं, पेट्रोलियमचं झालं किंवा मोठी मोठी मशिनरी झाली, काही मॅन्युफॅक्चरिंग झालं, अशा टाईपची कामं ही लोकं खूप चांगलं करू शकतात. ओके, अजून बरीच फील्ड आहे याच्यामध्ये ह्यांना करायला जर म्हटलं तर. Okay, anything related earth related, लोखंड टाईपचं असं बिझनेसमध्ये पण चांगलं करू शकतात हे लोक, इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये पण खूप चांगलं करू शकतात. ओके, तर अशा टाईपचं असतात. जर ह्यांचं हे सांगितलं, देवता जर ह्यांना म्हणायला गेलो आपण तर ह्यांना ना हनुमानजी खूप चांगले आहेत. ठीक आहे, शनी देवाची पूजा करा तुम्ही, शनीचा मंत्र जाप करू शकता तुम्ही, त्यांचा इफेक्ट थोडा कमी होण्यासाठी. त्याचबरोबर हनुमानाची पूजा करणं ह्यांच्यासाठी खूप चांगलं, कारण असं म्हटलं जातं की ज्या वेळेला रावणाने है ना सगळे ग्रहांना बंदी बनवलेलं, त्यावेळेला शनी महाराजांना तर त्यांनी उलट लटकवलं होतं, ठीक आहे, पाय वर करून असं, तर खूप त्रासात होते ते, ठीक आहे, त्यावेळेला शनी. आणि जेव्हा हनुमानजी रावणाच्या लंकेमध्ये गेले, त्यांनी बघितलं शनी महाराजांचं हे हालत, त्यावेळेला त्यांनी त्यांना सुटका केली त्यांची रावणाच्या ह्याच्यातून, है ना, त्या त्रासातून सुटका केली. आणि त्यावेळेला कुठेतरी शनी देवानी हनुमानाला आशीर्वाद दिला होता, बाबा तुझ्या भक्तांना ना तुझे जे नाव घेतील त्यांना मी जास्त त्रास देणार नाही. तर नेहमी मी 8 नंबरवाल्यांना म्हणत असते की हनुमानाची पूजा करा, रोज हनुमान चालिसा वाचा, बघा त्यांनी तुमचे कर्म पण कमी होतील आणि शनीचा इफेक्ट पण खूप प्रमाणात कमी होईल. ह्या गोष्टी अशा नाही आहेत बघा की तुम्ही केलं तर मग सगळे कर्म तुमचे संपून जातील, ठीक आहे. याचा इफेक्ट असा होतो की त्याचा आपण इंटेन्सिटी कमी करू शकतो, ठीक आहे. जसं की जर तलवारीने तुमचा हात कापणार असेल असं लिहिलेलं आहे, हे कर्म आहे तुमचे, ठीक आहे, हे होणारच आहे, तर आपण ह्याला टाळू शकत नाही, आपण त्याची इंटेन्सिटी एवढी कमी करू शकतो की असं चाकूनी एक है ना कट लागतो ना छोटासा भाजी वगैरे कापताना, तशा टाईपचं लागून तुम्ही त्या कर्मातून मुक्त होताल, त्याची इंटेन्सिटी खूप कमी होईल आणि तुम्ही त्याच्यातून मुक्त होताल. तर नक्की तुम्ही सगळ्यांना हे करायला पाहिजे. तुम्ही जर आपल्या लाईफमध्ये अडचणी फेस करत असाल तर हनुमानाची पूजा करायला सुरू करा, है ना, आणि लाईफ बेटर होईल तुमची 100%. हार्ड वर्किंग राहा आणि चांगलं करा, सगळ्यांसाठी चांगला विचार करा. एक उदाहरण जर म्हटलं ना आपण, खूप एक इन्स्पायर करणारं उदाहरण म्हटलं ना 8 नंबरसाठी, तर ते आहेत आपले नरेंद्र मोदी, है ना. बघा त्यांनी सुरुवात कुठून केलेली, आज ते कुठे आहेत. आणि असं राजाला रंक बनवणारा आणि रंकाला राजा बनवणारा असा प्लॅनेट आहे हा. ओके, आमच्या ॲस्ट्रोलॉजीमध्ये म्हटलं जातं Shani is a money. Okay, Shani देतो ना त्यावेळेला भरपूर देतो, पहिला परीक्षा घेणार भरपूर तुमची, पण जेव्हा देण्यावरती येईल ना तेव्हा भरपूर काही देईल. तर मग थोडंसं हार्डवर्क करायला रेडी राहा, है ना, काम चुकारपणा करू नका आणि डेडिकेटेड राहा टुवर्ड्स your work आणि 100% तुम्हाला सक्सेस भेटेल.